शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत ऊस पिकामध्ये. ऊस पिकामध्ये आपण टू फोर डी प्लस शेणकॉर इथं घेतलेलं आहे तणनाशक. आणि त्याच्यानंतर आता सर्व गवत जे आहे तर गवत परिपूर्ण वाळलेलं आहे, बघू शकता आपण, कुठल्याही प्रकारचं गवत नाही. आणि आता जो वरम आहे याच्यावर कुठं कुठं जर आता गवत दिसायला असेल, असं मोजकं गवत कुठं कुठं बारीक आहे तर ते सुद्धा आपण पुन्हा निघालेलं, हे पुन्हा निघालेलं गवत आपल्याला मारायचं आहे. तर त्यासाठी आपण सर्वात महत्त्वाचं काय करायचं तर इथं डवरणी, ज्याला आपण कोळपणी म्हणतो, तर कोळपणी इथं करणं चालू आहे. तर हा ऊसाची जी सरी आहे तर ही सरी चार फुटाची आहे आणि चार फुटामध्ये टक्कर पद्धतीनं आपण आठ हजार पाच हे ऊस लावलेला आहे. आणि त्याच्यानंतर आपण ऊस दाबून केला, दाबण केल्यानंतर त्याच्यावर सरीने पाणी देऊन ऊसाची लागवड झाली. आणि त्याच्यानंतर ऊस निघालेला आहे, तणनाशक घेतलं, खतं पण झाले. आता तणनाशक घेतल्यानंतर आपण याला पाणी दिलं आणि आता इथं थोडी वळाणी आली, जमीन सुकली, थोडी नरम जमीन झाली. आणि आता आपल्याला इथं परिपूर्ण गवत मारण्यासाठी इथं कोळपणी आवश्यक आहे. तर आपल्याला इथं कोळपणी चालू केली आहे, बघू शकता आपण अशा प्रकारे. तर बघा, कुठल्याही प्रकारचं गर गवत जे आहे हे इथं नाही, पूर्ण गवत उलटून पडत आहे आणि ते आता दोन चार दिवसामध्ये पूर्ण सुकून जाईल. म्हणजे आपल्या ऊसाच्या प्लॉटमध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचं गवत इथं दिसणार नाही. त्यासाठी आपण इथं कोळपणी केलेली आहे. खुरपणीची गरज नाही, कारण कोळपणीने सर्व गवत चा राहिलेलं बारीक निघालेलं निघ चाललं ते निघून. आणि इथं जे याचं आहे सरीमधलं तर ते तणनाशकानं मरत आहे. तर त्यामुळं आपला जे प्लॉट आहे हा परिपूर्ण तणमुक्त इथं होत आहे. आणि जे दिलेलं खाद्य आहे हे खाद्य देण्यापूर्वीच आपण हे पूर्ण तणमुक्त ठेवायचं आहे. नंतर आपल्याला खतं वगैरे द्यायचे आहेत. खतं दिल्यानंतर मग पूर्ण खतं हे आपल्या पिकाला मानून जातील. तर अशा प्रकारे व्यवस्थापन आपल्याला इथं करणं चालू आहे.